हॅलो, कशा आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच राहत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, मी माझ्या माहेरातच खरं तर वटपौर्णिमा ही साजरी केली. तिथंच खरं तर आमच्या जवळच म्हणजे नाही का वडाचं झाड होतं आणि त्यामुळे म्हटलं की पटकन वडाच्या झाडाची पूजा करावी आणि पटकन आवरून पुण्याला पण यायचं होतं, कारण खूप सारं आभाळ आलं होतं. म्हटलं की एकतर एवढं सर्व काही कपडे वगैरे आम्ही आणली होती, कारण आठ दिवस राहायचं होतं. आणि त्यानंतर म्हटलं की इथून आता माहेरात आलं म्हटल्यानंतर ना तिथून काही मोकळं जाणं असं काहीच होत नाही, कारण आलं की हे दे ते दे असं आईचं पण चालूच असतं आणि त्यामुळे म्हटलं की पटकन आवरून जावं. तर बघा, खूप छान खरं तर वटपौर्णिमा साजरी पूजा झाल्यानंतर खरं तर घरी गेलो आणि खरं तर उपवास होता माझा मंगळवार, त्याच्यामुळे पटकन उपवास सोडायचा होता आणि पुण्याला यायची खरं तर तयारी करायची होती.
आणि त्यानंतर
तर बघा, एवढ्या साऱ्या बॅगा आहेत आणि आवरून निघायचं पण होतं आणि त्यानंतर खरं तर निघण्याची तयारी झाली. काहीच आवरलं नव्हतं आहे या ड्रेसवरती, सकाळी जो वेअर केला होता त्याच ड्रेसवरती खरं तर निघाले.
अजय
आणि बघा, आईचं पण खरं तर शेतातलं काम चालू होतं, त्याच्यामुळे ती पण पटकन आले.
ते बघा जायचं म्हणून.
सर्वांची एकच गडबड होती की लवकर निघा, पाऊस
नको मला,
पाहुण्याच्या पाया पडते का?
चालू होईल.
नको नको आजी, अगं
तर
अगं खाया नाही लई जायचं पण शंभर
अगं नको नको.
होय ग, पाहुण्याच्या पाया पडकी आज वड
रुपये नाही. ठेवतो की.
नको नको आजी, नको.
सावित्री पौर्णिमा आहे आणि.
धर.
नग ठेवतो आपलं.
अगं नको आजी, धरा पाया पडते.
दिलं तर घे. मी पोरगी गेली आणि हाय तर म्हणून देते, नसल्यावर कशाला देते?
ताप येतोय तिला.
तुला आणखी खायला धर.
नग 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 मला.
नको इथं.
ठेवू नको.
तर बघा, तुम्ही तर पाहिलंच असेल की कितीही आपल्याजवळ असलं तरीसुद्धा घरच्यांना असंच वाटतं की थोडं का होईना की आपल्या मुलीनं आपल्याकडून काहीतरी न्यावं. तर सर्व काही दिलेलं होतं, अगदी बॅगा दाबून दाबून भरलं होतं, एवढं काही दिलं होतं. त्यानंतर आई बोलली की ओटी भरता नंतरच जा खरं तर. आणि तुम्ही पाठीमागे बघतच असाल की स्वामी महाराज, खरं तर आमचं आयुष्य खरं तर तिथूनच चालू होतं आणि तिथूनच संपतं खरं तर. आणि माझ्या घरचेसुद्धा स्वामी महाराजांना खूप मानतात. तर बघा वटी भरले आणि त्यानंतर आईचं चालू होतं की असं पाय पडायचं असतं असं नाही. तर ते सर्व काही तिनं मला सांगितलं आणि त्यानंतर न गडबड की बाहेर आले आणि बॅगा वगैरे घेतल्या. मनीला पण भेटले आमच्या, कारण मनीला तर इथंच ठेवायचं होतं खरं तर, कारण आता कुत्रं चावल्यामुळं तिला तर पुण्याला नेणं शक्य नव्हतं. उलट गावालाच ते बरे झाले, म्हणजे जी काही जखम झालेली होती तिला तर ती काही बरी झाली. आणि घरच्यांचं पण एकच म्हणणं होतं की इथंच राहू देत तर तिला, म्हणजे नाही का घेऊन नका जाऊ तुम्ही. आणि खरंच एवढी सवय लागली आहे ना दीड वर्षात तिची, छोटं असल्यापासून ते खरं तर आमच्यापासून आमच्यापाशीच होतं आणि आता सोडून जाणं खरंच खूप अवघड वाटत होतं. त्याच्यामुळे मी किती तर वेळ तिलाच घेऊन बसले होते. तुम्ही आणखी एक सांगायचं आहे खरं तर की नाही का बघा आमचं शेतातलं हे फार्म हाऊस खरं तर तुम्ही बघतच असाल, खूप सारे अजून कामं राहिलेले आहेत, ब्लॉक वगैरे घरापुढे टाकायचे आहेत, त्याच्यानंतर छोटे मोठे बरेचसे असे कामं देखील राहिलेले आहेत. आणि आई बाप्पाचं देखील शेतातलं काम चालू होतं, त्याच्यामुळे ते देखील म्हणजे नाही का मला जायचं, एक तर पावसाचं वातावरण झालं होतं त्याच्यामुळे ते पण पटकन तसेच आलेले तुम्हाला खरं तर व्हिडिओमध्ये दिसतच असेल. आणि त्यानंतर ना बघा तुम्हाला थोडाफार पसारा देखील दिसत असेल, खरं तर शेतातलं घर त्याच्यामुळे खूप सारं असं हे होऊन जातं, तुम्ही खरं तर समजून घेऊ शकता. आणि त्यानंतर ना खरं तर बॅगा वगैरे घेतल्या आणि मी गेले आमच्या देवघरात, कारण स्वामी महाराजांच्या म्हणजे नाही का दर्शन घेतल्याशिवाय खरंच कुठल्याच दिवसाचं सुरुवात देखील होत नाही. आणि बॅग वगैरे घेतली आणि त्यानंतर ना माझ्या अचानक लक्षात आलं की मी महाराजांच्या पाया नाही पडले. तर मी गेले की पप्पा देखील बघायला आले की मी का तिकडं गेले म्हणून, कारण एवढी सवय झाली की मी कुठं देखील गेले किंवा माझं काही देखील काम असेल तरीसुद्धा मी महाराजांचं म्हणजे नाही का दर्शन घेते आणि त्यानंतरच खरं तर घराबाहेर पडते, अशी मला एक प्रकारे सवयच लागलेली होती. आणि बघा मी आमच्या मनीला देखील खूप वेळ बघत होते, घेत होते, कारण तिला सोडून खरं तर मला जायचं होतं. आणि त्यानंतर ना पुढं जाऊन खरं तर माझी चुलती मला भेटली.
हो तेच किती तसलाही पाऊस असतो. हा ना. हा हा हो.
पावसाच्या पुढे टाकते का आता?
येईल की पाऊस.
आता काय आमची गॅरंटी पावसाची काय आहे.
त्यानंतर ना खरं तर फायनली आम्ही निघालो. खरं तर जाऊ वाटत नव्हतं, एवढं कसं तरी वाटत होतं. आणि हे आहे आमचं खरं तर कॉलेज, इथंच माझं खरं तर बी कॉम कंप्लीट झालेलं आहे फलटणमध्ये खरं तर. आणि बघा माझे मिस्टर खरं तर मला चिडवत होते की हां जुन्या आठवणी जाग्या झाल्या असतील वगैरे वगैरे असं खूप सारं चाललं होतं. आणि त्यानंतर ना पुढे जाऊन खरं तर आम्ही जेजुरीमध्ये आल्यानंतर ना मी हे सर्व काही शूट केलेलं होतं. आणि पुढे जाऊन तुम्हाला एक दाखवायचं आहे की घरी जाऊन एवढा काही पसारा पडला होता की मला असं वाटत होतं की मी कुठून सुरुवात करू, कारण आधीच म्हणजे नाही का मी पहिल्यांदा गावाला गेले माझ्या माहेरी आणि त्यानंतर माझे मिस्टर पाठीमागून आले. त्यानंतर बघा घराचं असं हाल झालं होतं खरं तर, आणि कुठून सुरुवात करू असं मला झालं होतं की नाही का, आणि एवढा कंटाळा आला होता त्याच्यामुळे, आणि त्यात विकनेसपणा पण खूप जाणवत होता, त्याच्यामुळे असं वाटत होतं मी कुठून सुरुवात करू ह्या सर्व कामाला. त्यानंतर मिस्टर बोलले की पटकन आपण दोघांनी मिळून सर्व काही आवरून घेऊ आणि त्यानंतर ना आपण बाहेरच जेवण करायला जाऊ. तर बघा फायनली असं सर्व काही आम्ही दोघांनी मिळून सर्व काही आवरलं आणि बघा रूमचा लुक असा काही दिसत आहे. आणि त्यानंतरला आम्ही बाहेर गेलो खरं तर जेवायला. आज खरं तर देवपूजा वगैरे काहीच केलेली नव्हती, देवाला दिवा पण नाही म्हटलं तर उद्याच सर्व काही आवरायचं देवाचं वगैरे. मी आहे ह्याच ड्रेसवरती खरं तर मी बाहेर गेले कारण खूप सारा कंटाळा आला होता, त्याच्यामुळे म्हटलं की काहीच आवरायचं नाही. तर बघा जवळपासच जे आम्ही पहिल्या ठिकाणी राहत होतो तर तिथंच खरं तर आम्ही म्हणजे नाही का जेवणासाठी गेलो.
उतरती होईल. कसं ठेवणार आहे? थांब जरा, बस.
बसू का?
बस. हात धुवून घरी जायचं.
हा नाही, मी आली आहे.
आहे का पाणी?